नमस्कार, मी सचिन रेडीज. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज मी घेऊन आलेलो आहे तुम्हा सर्वांसाठी एक नवीन सदर किंवा नवीन सेक्शन, जे आहे सचिनच्या गोष्टी. मला गोष्टी सांगायला आणि ऐकायला खूप आवडतात, त्यामुळे माझ्या खूपशा मित्रांनी मला असं सांगितलं की सचिन, तू यूट्यूबवरती स्टोरीज का नाही सांगत, गोष्टी का नाही सांगत, कारण तू खूप छान गोष्टी सांगू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर म्हटलं बघूया प्रयत्न करून. मला खूप वाचनाची आवड आहे आणि तसंच मला गोष्टी ऐकायला खूप आवडतं लहानपणापासूनच आणि अजूनही मी तसाच आहे. मला अजूनही गोष्टी आ ऐकायला आणि सांगायला भरपूर आवडतात. तर त्यापैकीच एक गोष्ट किंवा एक थिअरी आपण म्हणू शकतो ज्यावर आपण आता बोलणार आहोत, ती थिअरी आहे मंडेला इफेक्ट. मंडेला इफेक्ट म्हणजे काय? नेल्सन मंडेला हे खरं तर खूप मोठे समाजसुधारक, क्रांतिकारक आणि पॉलिटिशियन म्हणू शकतो आपण दक्षिण आफ्रिकेतले. आणि त्यांनी खूप मोठी समाजसुधारक म्हणजे समाजासाठी खूप काही कामं केली त्यांनी. आणि ते जवळजवळ सत्तावीस वर्ष जेलमध्ये होते, त्यांना जेलमध्ये टाकलं होतं. तर आता आपण थिअरीकडे वळूया. थिअरी अशी आहे की आता मंडेला इफेक्ट असं का म्हणतात, त्यांच्या नावाने ही ही थिअरी का लिहिली गेली, त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगतो. सो कसं होतं, नेल्सन मंडेला वारले दोन हजार तेरामध्ये, पण खूपशा लोकांच्या मेमरीमध्ये म्हणजे त्यांच्या स्मृतीमध्ये अशी गोष्ट आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की नेल्सन मंडेला हे जेलमध्ये असतानाच वारले होते, पण त्यानंतर असं काय घडलं की त्यानंतर ते जिवंत परत आले आणि इतकी वर्ष जगले आणि दोन हजार तेरामध्ये ते वारले. म्हणजे इतिहासामध्ये नक्कीच कोणीतरी काहीतरी ढवळाढवळ केलेली आहे. पण खरंच असं असेल का हो? कारण हे आपल्या बाबतीतसुद्धा होतं, खूपदा होतं. आपल्याला असं वाटतं की नाही, आपण ही गोष्ट ही अशा पद्धतीने बघितलेली आहे, पण नंतर जेव्हा आपण ती गोष्ट बघायला जातो तेव्हा ती भलतीच असते. काही लोकांचं असे म्हणणं आहे की आम्ही हे केलेलं होतं, पण जेव्हा बघायला जातो तेव्हा ते नसतं. आता याचं एक उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर हा पिक्चर शहनशाह पिक्चर सगळ्यांनी बघितलेला आहे. अमिताभ बच्चनचा हा फेमस डायलॉग सगळ्यांना माहिती आहे, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहनशाह. पण प्रत्यक्षात हा डायलॉग असा नाही आहे. जर तुम्ही यूट्यूबवर सर्च कराल तर त्याच्यात ते म्हण त्याच्यात ते म्हण अमिताभ बच्चन म्हणतायत की रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं. आता आश्चर्य वाटेल तुम्हाला, हे असं कसं? आता हे सगळ्यांसाठीच एक खूप मोठं कोडं आहे की आपल्याला तर हा डायलॉग असाच माहिती आहे की रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, मग हा होते हे कधी आलं? आणि स्वतः अमिताभ बच्चन यांनी आत्तासुद्धा, आता लेटेस्टमध्ये सुद्धा जेव्हा हे डायलॉग पुन्हा म्हणायला सांगितले तेव्हा त्यांनी हेच म्हटलेलं आहे, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं. मग हा बदल कधी झाला?
आणि तसंही खूप लोकांनी हा मूवी बघितलेला आहे, त्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या स्मृतीमध्ये हा डायलॉग हा असाच आहे. अगदी कोणालाही अगदी कोणालाही जाऊन विचारलं की हा डायलॉग म्हणून दाखव, तर तो हेच बोलणार, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं. मग हा डायलॉग बदलला कधी आणि कोणी बदलला आणि एवढ्या सगळ्या लोकांच्या स्मृतीमध्ये हा डायलॉग असाच्या असा का आहे, ह्याचं हे एक खूप मोठं कोडं आहे. आता मला वाटते तुम्हा सगळ्यांना समजलं असेल की मंडेला इफेक्ट म्हणजे नक्की काय आहे. हा विषय आपण जितका चाळू, जितका रिसर्च करू तेवढा कमी आहे, कारण खरंच कळत नाही की यामागचं कारण काय असावं. नेल्सन मंडेला खूप मोठा माणूस होता, पण त्यांच्या नावे बनलेली ही थिअरी अजूनही लोकांना कोड्यात पाडते. खरंच असं असेल का हो? तुम्हाला काय वाटतं? मला कमेंट करून नक्की कळवा.